येडा येडा दगड, चपाती चपाती, माती. वा, आज रात्रभर नुसत्या खात्यात ह्या आता. Okay, ready. Vada pav, patties, jalebi, peda peda, दगड, माती. वा, यांचं रेकॉर्ड बनणार आहे आता सुशांत भाऊजीच्या होम मिनिस्टरमध्ये. ह्या अशाच खाताना दिसणार उद्या यूट्यूबवर, सुशांत होममिनिस्टर चॅनलला, इन्स्टा आणि यूट्यूबला. ओके, तेव्हा मात्र हे तुम्ही हसणार, दुसऱ्याला बी हसवणार. ओके, चपाती दगड, चपाती दगड, चपाती चपाती. उशिरा खाताय तुम्ही, या पुढे. बरोबर आहे. हा, बरोबर. मला वाटलं वहिनी बघतात की माझ्या उंगली में कितनी ताकद है. ओके, thank you. बर, आल्यानंतर पाटील आणि आपल्या वसई विरार महानगरपालिकेच्या प्रथम महिला महापौर माननीय प्रवीणाताईजी ठाकूर ताईंनी बराच वेळ या ठिकाणी दिलेला आहे. त्याबद्दल ताईचे खूप खूप धन्यवाद आणि जोरदार टाळी सर्व मान्यवरांसाठी या ठिकाणी झाली पाहिजे. आणि डीजे दादा, are you ready? Shantabai not coming.